काय झालं काय?
सर बोला ना, बोला ना सर. हे लोकल सांगतायत एम एस सतरा गाडी, आम्ही I D मागितला, I D नाहीये.
काय काय
आणि प्लस ते म्हणतात का पावती नाही देणार, काय नाही काय नाही. किती वेळ झाले कस्टमरला आहे ना त्यांनी ओटीच धरलेलं आहे आणि अरे अरे रावीची भाषा करताय ती.
दरवेळेस काय होतं,
हा, आम्ही कितीतरी समजूतदारपणाने बोलतोय. हे बघा, कस्टमर यांचं सुद्धा ऐका, हे मागचे किती, हा बघा
दरवेळेस ना टोलच्या मुलांना बदनाम केलं जाते.
हा, काय
सर ऐका,
पंधरा वीस मिनिटं झाले, गाडीत पेशंट आहेत मागे.
प्रॉब्लेम काय? हो ऐका ना.
घ्या ना काच खाली आता घ्या सर.
दरवाजा
प्रत्येक वेळेस टोल नाका बदनाम हा केला जातो, पण एक
ओ भाऊ, काय प्रॉब्लेम काय?
एक मिनिट तुम्ही बंद करा, सांगतो मी तुम्हाला.
नाही, कॅमेरा चालूच आहे.
सांगतो ना, या ना पुढे, या ना.
पुढं कुठं?
नाही
गाडी गाड्या जाऊ द्या एवढ्या.
अहो इथंच बोला.
ना, पत्रकार आहेत, पत्रकार आहेत,
अहो बोला ना तुम्ही.
हा सांगतो ना मी तुम्हाला, या
पत्रकार आहेत,
अहो इथंच बोला.
ना.
बोला ना. प्रत्येक
अहो पुढे या ना, सांगतो
अहो
वेळेस आहे ना,
मी.
इथंच बोला ना,
हा सांगतो ना पुढे,
प्रत्येक वेळेस आहे ना
सांगा ना.
मला पावती घेऊ द्या फक्त.
कर्मचारी कर्मचारी हा बदनाम होतो या ठिकाणी फक्त.
ए पावती द्या.
थांबायला
या ठिकाणी आहे ना दादा, खरं सांगायचं, कर्मचारी फक्त बदनाम केला जातो, पण आहे ना लोकल.
गाडी काढू देऊ नका, बोलू द्या त्यांना. ओ गाडी काढू देऊ काय झालं?
गाडी घालतो काय गं?
लावा ते बांबर, लावा लावा
ते हो थांबा.
लावा त्याला बोट द्या. हे चुती आहे का लोकांनी?
हा काय झालं काय?
यांचं आयडी बघा, दुसरंच मागून घेतलं साहेब.
साहेब ऐका ना, आम्ही जर आयडी जर मागितलं तर आमची काय चुकी आहे का बा?
एक मिनिट एक मिनिट, एक काम करा.
सावकाश सावकाश.
हा एक काम करा, तुमच्याकडे व्हॉइस रेकॉर्डिंग आहे ना यांच्याकडं?
कोणाचं प्रॉब्लेम सांगा काय कसं माहीत नाही मला.
यांच्याकडे कॅमेरा आहे ना? व्हॉइस रेकॉर्डिंग आहे का? हा व्हॉइस रेकॉर्डिंग असेल ना फक्त. तो कुठं गेला, कुठं गेला तू?
हं.
अहो मी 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 मी
हा एक आणि दोन, ह्या दोघांचं रेकॉर्डिंग काढायचं. यांची भाषा कोणती आहे ती भा ऐका ना, ती भाषा कोणती ती बघा, आणि ते भाषेत कशी बोलताय,
आता प्रॉब्लेम सांगा, जाऊ दे कशाला. हां
ऐका एक मिनिट.
कस्टमरवर कसे बोलताय हे पहा पहिलं.
आता आम्ही टो ऐका एक मिनिट, आम्ही टोल नाक्याचे कर्मचारी आहे, जे बाकीचे युजर आहेत ते किती वेळ थांबले तुमचे?
युजर किती आहे तुम्हाला
ऐका तुम्ही, ऐका
बोलले नाही
I D, मी I D
तुम्ही आले एक मिनिट आले, बूमच्या खाली गाडी उभी
जाऊ दे
दाखवल्यानंतर अडचण काय?
केली.
तुम्ही बोला.
I D
बोलले.
एक मिनिट एक मिनिट.
दाखवली ना, I D दाखवल्यानंतर अडचण
हो पाहुणे ऐका,
एक मिनिट एक मिनिट.
काय?
पाहुणे पाहुणे ऐका, तुम्ही आमच्या तालुक्यात पाहुणे आहेत, घ्या सावकाश, जाऊ दे चला.
अहो राहिलं इथे मी, चला तुम्हाला दाखवतो मी, चला ना दाखवतो.
कुठं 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 कुठं
समर्थ रेसिडेन्सी मध्ये राहिलाय
अहो ते ते असं
कुठं? जाऊ द्या,
माझ्या का?
बोलतात ऐका.
जाऊ दे रे.
नाही नाही जाऊ द्या, पण
अरे भाऊ समर्थ रेसिडेन्सी मध्ये मी राहिलाय, चल तुला दाखवतो.
अहो जाऊ द्या, चला चला.
आता प्रत्येक कर्मचारी ऐका, प्रत्येक कर्मचारी जर प्रत्येकाच्या घरी बघायला पाठवला, किती कर्मचारी ऐका असं कधीच होणार नाही.
तू मागच्या वेळेस आहे पण तू माझ्यासमोर, तू तू मागच्या वेळेस पण एका लोकल कस्टमरला आई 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 अंडीवरून शिव्या दिलेल्या तू मागच्या वेळेस सुद्धा. अरे तुम्ही किती अरे रावीच्या भाषेत बोलताय ना, तुम्ही टोल नाक्याचे मालक झाल्यासारखे करताय.
प्रत्येक कस्टमर जर मानला हा काय
तुम्ही कर्मचारी ना त्याच पद्धतीने राहा, तसं नाही.
ऐका
तुमचं किती वेळा दाखवलंय ना, तुम्ही किती जणांना शिव्या देता, किती जणांना.
ऐका मी काय म्हणतो ऐका ना दादा.
तू मस्त, तू कस काय म्हटला दावाड फोडीन, दावाड, एक मिनिट थांब, दाबाड फोडीन कस काय तुम्हाला म्हटला?
कोण म्हणलं कोण म्हणलं?
तू म्हटला नाही का? म्हटलं नाही का तू?
किती वेळ झाली गाडी उभी आहे मला सांग, किती वेळ झाली गाडी उभी मला एवढं सांगा तुम्ही किती वेळ?
विचार, दावाड फोडीन म्हटला का नाही? तू म्हटला की नाही दावाड फोडीन?
आणि तुम्ही ऐका हे युजर आहेत,
तू म्हटला की नाही?
अहो जाऊ द्या हो, कशाला.
हे युजर आहेत, आणि तुम्ही म्हणता मी समर्थ रेसिडेन्सी राहिले तिकडे या.
काढ ना व्हॉइस, व्हॉइस व्हॉइस रेकॉर्डिंग दाखवतो ना तुझी.
ऐका एक मिनिट, प्रत्येक कर्मचारी प्रत्येक युजरच्या घरी
हे काय आले आले डायरेक्ट
तुझी तुझी व्हॉइस रेकॉर्डिंग मी काढतो उद्या, तुझी व्हॉइस रेकॉर्डिंग काढतो, त्याला वेगळं नाही.
आम्ही कुठं राहतो, कुठं काय करतो, तुमचं तुमचं काम नाही का? तुमचं तुमचं काम नाही का आयडी दाखवणे? तुमचं काम नाही का आयडी दाखवणे वगैरे?
तुला दाखवतो ना तुझं आहे ना, तू दाबाड फोडतो हे बोललाय ना, तुझी व्हॉइस रेकॉर्डिंग मी उद्या ना लिगली काढायला लावतो, लिगली.
तुमचं आयडी नाही का? तुमचं काम नाही का? हा, तुम तुमचं काम नाही का आयडी? हा,
अरे जाऊ दे पाहुणे, हो पाहुणे
तू पैसे घे ना, पण तू दाबाड फोडी म्हणजे तू काय माझा बाप झाला का दाबाड फोडी म्हणजे?
पैसे घे ना. हो, किती वेळा पैसे काढले तुम्ही सांगा.
आणि तुझं बोलायची भाषा आहे का?
जे आल्याच्या नंतर पैसे काढले, रिपोर्टर आल्याच्या नंतर.
अरे भाषा बोलायची आहे का तुझी? कळतं का तुला काय बोलायचं?
काय पावती पाडायची ना, मग एवढा राग येतो तो. खायला देतो का हे करतो का मग? पावती पाडायची.
तू खायला देतो का मला मग?
जाऊ दे चला. हो जाऊ दे, घ्या पुढे गाडी. हो.
यार गाडी घ्या चला.
हे असे काही लोक आहेत.
तुम्ही कोणाशी भांडू बिंडू नका, जाऊ दे चला.
नाही नाही, भांडत नाही हो. त्यांनी काय केलं, कोणतरी गणेश आवटी त्यांचे कोणतरी रिलेटिव्ह आहे.
हम्म.
आपल्या इथे टोल आपल्या तालुक्यावाल्यांसाठी फ्री, रिलेटिव्ह मित्र परिवार त्यांच्यासाठी नाही ना. ते.